Nalasopara पूर्व तुळींज येथील एका मोबाईल शॉपच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत दुकानचा साहित्य पूर्ण जळून खाक झाला आहे. तुळींज पोलीस स्टेशनच्या शेजारी अनेक अनधिकृत दुकानं आहेत. येथील एका मोबाईलच्या दुकानात दुपारी 3च्या सुमारास अचानक आग लागली. काही क्षणातच आगीने पेट घेत या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी काहीच वेळात आगीला आटोक्यात आणले. पुढील अनर्थ टळला आहे. या परिसरातील अनधिकृत दुकानं दाटीवाटीने उभे आहेत. आगीची ही तिसरी घटना आहे. या आगीमुळे परिसरातील काही वेळात घबराटीचे वातावरण पसरले. मात्र दुकानच्या मालकांनी काय माहिती दिली आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया. काय नाव आहे, कशा प्रकारे आग लागली, कितीची घटना आहे?
माझं नाव अंकित रमेश गुरव. मी इथे तो वकिलांच्या इथे कामाला आहे. मी दुपारी 3 वाजता जेवण करून मी घरी जात होतो. त्यावेळी मी शटर बंद केलं माझ्या शॉपचं आणि मी घरी निघालो. त्यावेळी मला इथून त्यांच्या शॉपमधून धूर येताना दिसला. त्यामुळे मी लगेच सलीम कंपाऊंडचे मालक सलीम भाई यांना मी लगेच सांगितलं असं असं धूर येतो. त्यांनी लगेच फायर ब्रिगेडला फोन करून इथे आता आगीवर हे केलंय. हा, हे मोबाईलचं शॉप होतं, रिपेअरिंग आणि मोबाईल रिपेअरिंग आणि इथे होतं आणि कव्हर वगैरे मोबाईलचे आणि होतं तिथे.
किती दुकानाला आग लागली?
हे एका दुकानाला आग लागली आणि बाजूचे अजून बंद झाले, त्याच्यामुळे त्याच्यात काय माहिती नाही आपल्याला.
कैसे हुआ? 10 मिनट पहले मैं खाना खाने के लिए गया था और बस इधर ही आगे गया था यशवंत के पास में. वहां मेरे को फोन आया कि आग लग गई। तो अंदर कुछ ऐसा सामान नहीं कि जिसमें आग लगे, लाइट वगैरह सारी चीजें बंद थी। कुछ भी ऐसी चीज नहीं जो शॉर्ट सर्किट हो या कुछ भी। मीटर भी है, वो भी बहुत पीछे लगा हुआ है।
तो कितने बजे गए थे आप?
अभी 15 मिनट पहले की बात थी.
तो आपको कैसे
कैसा लगता है मेरे को कॉल अंकित भाई का कॉल आया, एडवोकेट है, उनका कॉल आया मुझे.
शॉर्ट सर्किट भी हुआ है?
शॉर्ट पता नहीं कैसे लगा है, या तो लाइट का होगा या तो कुछ होगा, शॉर्ट सर्किट होगा, लेकिन कैसे होगा?
कितना नुकसान हुआ होगा आपका, कितना?
अप्रॉक्स 5 लाख का नुकसान हुआ.
5 लाख का माल पूरा जल गया?
पूरा जल गया, कुछ नहीं, कैश था वो भी गया.